हे आहेत ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे. ठीक आहे. इस्कॉनचं स्पेलिंग बघा काय लिहिलेलं आहे यांनी, I S C K O N. इस्कॉनचं स्पेलिंग सुद्धा नाही आलेलं आहे यांना. ठीक आहे. खालती हायलाईट अजून दुसऱ्या नंबरचं स्पेलिंग बघा, terrorist, T E double R O S I S T, म्हणजे टेरोसिस्ट. हा कुठला तरी एक नवीनच शब्द यांनी अ, उपजत केलेला आहे यांनी असं वाटतंय. ह्युमॅनिस्ट, ह्युमॅनिस्टचं स्पेलिंग सुद्धा नाही येत आहे यांना बरोबर. ठीक आहे. एस टी एस असतं ह्युमॅनिस्ट, ह्युमॅनिस्ट असा कुठला शब्द नाही आहे. आणि हे लोक मिरवत मिरवतात आता न्यूज चॅनल्सवर की यांना ई व्ही एम हॅक होतं, हे सगळं माहिती आहे, यांची टेक्निक कशी असते, यांच्याकडे एक्सपर्ट्स बसलेले आहेत. हे जे क्लेम करत असतात ना, हे अतिशय फुकलट धंदे आहेत यांचे, यांना काहीही माहीत नाही आहे. हे अतिशय अडाणी नेते आहेत आणि यांना जनता निवडून का देते याचं रिझन अजूनही सुद्धा कळलेलं नाही आहे. ठीक आहे. आणि आज हे म्हणतायत की इस्कॉन not terrorist वगैरे. आज यांना हिंदुइझमचा का बरं एवढा पुळका सुचतोय? लोकसभेमध्ये तर यांना हिंदू नको होते, आता यांना बरोबर हिंदूंची गरज लागली आहे का? कारण यांच्या वीस जागा निवडून आल्या आहेत आणि हिंदूंनी यांना स्पष्टपणे नाकारलाय म्हणून हे हिंदू विरोधी झालेले आहेत. यांच्यावर भरोसा ठेवणं म्हणजे सापाला दूध पाजण्यासारखं होईल.